पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून जिल्ह्यातली आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश सखल भागातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले. खडकवासला धरणातला विसर्ग दिवसा वाढवून पाणीसाठा पासष्ट टक्क्यांवर आणावा, त्यामुळे रात्री पाऊस झाल्यास नदीपात्रात अधिक विसर्ग करावा लागणार नाही. महापालिकेनं ध्वनिक्षेपक आणि समाज माध्यमांद्वारे नागरिकांना खबरदारीच्या सूचना द्याव्यात, वेळोवेळी पूरपरिस्थितीची माहिती द्यावी असंही पवार यांनी सांगितलं. नदीकाठच्या सखल भागातल्या कुटुंबांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून त्यांना आवश्यक सुविधा पुरवाव्यात. सर्व यंत्रणांनी परस्पर संपर्कात राहून समन्वयानं काम करण्याचे निर्देशही उपमुख्यमंत्र्यांनी दिले. जिल्ह्यातल्या विविध धरणातला पाणीसाठा, धरणातून होणारा विसर्ग, पूरग्रस्त भागातल्या नागरिकांचं स्थलांतर याविषयी त्यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली.